जे ई ई आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. I I T, N I T, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. अकरावी बारावी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या J E E, N E E T, C E T परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
ज्ञानपीठ पुरस्कार विजेते कविवर्य कुसुमाग्रज यांच्या जयंतीनिमित्त श्रीदेवी भगवती हायस्कूल मुणगे येथे कोकण मराठी साहित्य परिषद शाखा मालवण यांचा माझ्या महाटाची बोलू कौतिके हा व्याख्यानपर कार्यक्रम झाला. श्री सुरेश शामराव ठाकूर, अध्यक्ष, कोकण मराठी साहित्य परिषद मालवण यांनी मराठी भाषेचे अलंकार याविषयी शिक्षक आणि विद्यार्थी वर्गाला प्रबोधन केले. अध्यक्षस्थानी श्री भगवती एज्युकेशन सोसायटीचे उपाध्यक्ष श्री सुरेश गोविंद बांदेकर हे होते, तर प्रमुख अतिथी श्री संजय बांबुळकर, सदस्य, शालेय समिती, श्री भगवती एज्युकेशन सोसायटी हे होते. श्री सुरेश ठाकूर आणि श्री सुरेश बांदेकर यांच्या हस्ते कुसुमाग्रज प्रतिमापूजन आणि दीपपूजन झाले. मराठी भाषेचे अलंकार या सदरात श्री सुरेश ठाकूर यांनी मराठी भाषेचे संप्रदाय आणि म्हणी या विषयावर आपले विचार मांडले. ते म्हणाले, मराठी भाषा लवचिक आहे, जशी वाकवावी तशी वाकते. वाकवणारा जितका निष्णात तितके त्याचे बोलणे, लिहिणे परिणामकारक होते. भाषा प्रभुत्व प्राप्त करण्यासाठी मराठी व्याकरण, शब्दांचे उच्चारण जसे आवश्यक असते, तसेच म्हणी आणि संप्रदाय यांचा उगम, त्यांचे उपयोजन आणि त्यांची निर्मिती याबाबत शालेय वयातच ज्ञान प्राप्त होणे आवश्यक आहे. कारण संप्रदाय आणि म्हणी कोणत्याही भाषेचे अलंकार असतात, ते भाषेचे सौंदर्य वाढवितात. हे पटवून देत असताना ठाकूर यांनी अनेक संप्रदाय आणि म्हणी यांची उगमस्थाने गोष्टीरूपातून आणि चर्चेतून मुलांना उलगडून दाखविली. ते पुढे म्हणाले, प्रत्येक वाक्प्रचार आणि म्हणींना रंग, रूप आणि गंध असतो. म्हणींच्या गाण्याने कार्यक्रमाची सांगता झाली. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्रीमती गौरी तवटे शिक्षिका यांनी केले, तर आभार श्री प्रसाद बागवे शिक्षक यांनी मानले. याबाबत बोलताना ठाकूर म्हणाले, माझ्या महाटाची बोलू कौतिके या अंतर्गत मराठी भाषेची विविध रूपे विद्यार्थी, शिक्षक, पालक आणि रसिक ग्रामस्थ यांच्यासमोर उलगडून दाखविण्याचा कोकण मराठी साहित्य परिषद मालवण यांचा उपक्रम आहे. यात कथाकथन, नाट्य, व्याकरण, लेखन याबाबत मार्गदर्शन करण्यात येते. अलीकडे पळसंब मालवण येथील जयंती देवी क्रीडा मंडळ पळसंबच्या कार्यक्रमांसाठी ग्रामीण भागातील युवक हा साहित्य निर्मिती करू शकतो याविषयी त्यांचे मार्गदर्शनपर व्याख्यान झाले.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट कॉम.